ग्रामीण भागातील मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत हे भयानक वास्तव आज खेडोपाडी बघायला मिळते. दिवसेंदिवस ही समस्या अधिकच गंभीर बनत चालली आहे. आज भारतातील कोणत्याही खेड्यातील गावच्या पारावर सर्रासपणे तिशीतील तरुण पिढी मोबाईलवर टाइमपास करताना आपल्याला दिसेल. गावाकडे काही कामधंदा नसल्यानं तरुणांचं टोळकं आपल्याला पाहायला मिळतात. बरं, ही परिस्थिती फक्त न शिकलेल्या तरुणांचीच नाहीये, शिकलेल्या तरुणांना सुद्धा मुलीसाठी वणवण करावी लागते. तसं बघितलं तर मागच्या एक ते दीड दशकांपासून ही समस्या आपल्याला पाहायला मिळते. ग्रामीण भागातील तरुणांच्या लग्नाचं सरासरी वय एकवीस ते बावीस वर्षावरून थेट तिशीच्या घरात पोहोचलंय. ही समस्या फक्त ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागात पण दिसून येते, पण ग्रामीण भागातील ही समस्या प्रकर्षानं जाणवते. ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंब हे साधारणपणे रोजगार आणि शेती व्यवसायावर अवलंबून आहे. मागच्या दीड ते दोन दशकात ग्रामीण समाजव्यवस्था झपाट्यानं बदलत गेली. आधुनिकीकरण, तंत्रज्ञान आणि पाश्चिमात्य संस्कृती ह्या गोष्टी या बदलास कारणीभूत ठरतात. त्यामुळं या सकारात्मक बदल गावागावातील समाज जीवनावर झाले. त्याचबरोबर लोकांच्या मानसिकतेतही झपाट्यानं बदल झाले. पेशानं शेतकरी असले, आपली मुलगी कमी जरी शिकलेली असली तरीही मुलीच्या कुटुंबियांना आपल्या मुलींसाठी सरकारी नोकरी किंवा शहरात चांगल्या कंपनीत नोकरी असलेला जावई पाहिजे ही मानसिकता झाली आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक मुलांचं वाढलेलं लग्नाचं सरासरी वय आणि मुलींच्या आईवडिलांची बदललेली मानसिकता यांची मुद्देसूद कारणं आपण या लेखातून जाणून घेणार आहोत. कौटुंबिक राष्ट्रीय आरोग्य अहवाल काय सांगतोय? राष्ट्रीय कौटुंबिक आरोग्य अहवालाच्या नोव्हेंबर दोन हजार एकवीस मधील सर्वेक्षणानुसार भारतातील लिंग गुणोत्तरानुसार एक हजार पुरुषांमागे एक हजार वीस महिला आहेत. मागील काही दशकांच्या प्रमाणच तुलनेत देशात महिलांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याची दिसून आली आहे. दीड ते दोन दशकात ग्रामीण व्यवस्थेत झालेले बदल. साधारण दोन दशकांपूर्वी म्हणजे दोन हजार सालांपासून भारतात तंत्रज्ञानाचं युग वेगानं उदयास आलं. ही क्रांती जशी वेग घेऊ लागली तसेच खेडेपाडे बदलू लागले. हळूहळू तंत्रज्ञान गावागावात पोहोचल्यामुळे लोक जगाशी जोडले जाऊ लागले आणि त्यांचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. परिणामतः वैचारिक पातळीवरती बदल झाल्याचं दिसून येऊ लागलंय. तंत्रज्ञानाबरोबर पाश्चिमात्य संस्कृती भारतात आल्यानं त्याचं अनुकरण भारतीय करू लागले आणि वैचारिक दूरदृष्टी ग्रामीण भागात हळूहळू पसरायला लागली. या बदलांमुळे लोकांच्या अपेक्षा साहजिकच वाढत गेल्या. शैक्षणिक आणि आर्थिक पातळीवर लोक अधिक वेगानं विचार करू लागले. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंब सुद्धा शिक्षणावर भर देऊ लागले. दरम्यानच्या काळात लिंग गुणोत्तर प्रमाण हे पुरुषांपेक्षा महिला कमी असे असल्यामुळे ग्रामीण भागातील मुलींचे कुटुंबीय मुलींसाठी अधिक चांगले स्थळ शोधू लागले. म्हणून बेरोजगार आणि शेतकरी मुलांना लग्नासाठी मुलगी मिळणं कठीण गोष्ट. लग्नाची बदललेली व्याख्या आणि मुलींच्या कुटुंबियांच्या अपेक्षा वाढलेल्या.
याआधी भारतात महिलांचं प्रमाण हजार पुरुषांमागे कमी असल्यामुळं साहजिकच मुलीच्या कुटुंबियांना आपल्या मुलींसाठी चांगलं स्थळ मिळेल अशा अपेक्षा आहेत. जुन्या चालीरीतीप्रमाणे लग्नाचे प्रकार सध्या कमी झालेले आहेत. जुन्या पद्धतीचं चूल आणि मूल या संकल्पनाला जुगारून मुली आधुनिकतेची आस धरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकरी असणारे लोकच शेतीला दुय्यम समजू लागल्यामुळं शेतकरी मुलीच्या अपेक्षा वाढल्या आणि जो तरुण पुण्या मुंबईसारख्या शहरात नोकरीला आहे अशा तरुणांना आपली मुलगी द्यावी असं लोकांना वाटू लागलं. सध्याची लग्न संस्था पैशांभोवती फिरणारी. मागील काही दिवसात तरुणांना मुलगी मिळण्याचं वास्तव भयानक झाल्यामुळं काही लोकांनी मुलीच्या कुटुंबियांना पैसे देण्याची प्रथा सुरू केली. ही प्रथा आजही खेड्यापाड्यात सर्रासपणे सुरू आहे. ही बाब तरुणांसाठी जास्तच तणावकारक ठरतीये. त्याचबरोबर लग्न करण्यासाठी मुलगा आर्थिकदृष्ट्या किती श्रीमंत आहे हे साधारणपणे बघितलं जातं. यावरून स्थळ ठरवण्यात येतात. आर्थिक स्थैर्य न बघता लग्न करणारे खूप कमी जोडपे सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतील. पुरुषप्रधान संस्कृती. सध्या देशातील बहुतांश ठिकाणी आपल्याला पुरुषप्रधान संस्कृती पाहायला मिळते. कुटुंबावर पुरुषाचा ताबा असल्यानं महिलांच्या स्वातंत्र्यावर गदा येत असताना आपल्याला पाहायला मिळत असे. या गोष्टींमुळे सरळ सरळ स्त्री पुरुष भेदभाव होऊ लागल्यानं मुली त्यांचा निर्णय त्या स्वतः घेऊ शकत नव्हत्या आणि लग्नासाठी मुलगा निवडण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य मुलींना नव्हतं. पण सध्या पाश्चिमात्य संस्कृतीचा मोठा प्रभाव भारतीयांवर पडल्यानं बऱ्याच भागातील चित्र वेगळं आहे. आजकालच्या तरुणी लग्न झाल्यानंतरही जुन्या प्रथा जुगारून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न बघतायत. ग्रामीण भागातील ही पुरुषप्रधान संस्कृती सुद्धा लग्नासाठी काहीशा प्रमाणात कारणीभूत ठरलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शेती व्यवसाय तोट्यात असल्याचा समज. ग्रामीण भागातील शेतकरी शेतीला तंत्रज्ञानाची जोड देत नसल्यामुळं शेतीतून अपेक्षित उत्पन्न निघत नाही, म्हणून शेती हा कायमच तोट्यातील व्यवसाय आहे असा गैरसमज शेतकऱ्यांचा झालाय. म्हणून शेतकऱ्यांना मुलांना मुलगी देण्यास टाळतात, पण शेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून बघण्याची वृत्ती नसल्यामुळे आज तरुणांचं मानसिक खच्चीकरण होण्यास कारणीभूत ठरते. बेरोजगारी, व्यवसाय, शाश्वती आणि गरजा. मागील काही दशकांपासून जसे रोजगार वाढले आहेत तसेच बेरोजगारांची संख्याही वाढली. उच्च शिक्षित तरुणही आज बेरोजगारीच्या विळख्यात अडकलेले पाहायला मिळतात. एम पी एस सी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे काही तरुण सात ते आठ वर्ष अभ्यासात घालून काहीच हाती न लागल्यानं गावी परत येऊन शेती करू लागले. ग्रामीण भागात एखादा छोटा मोठा शेतीपूरक व्यवसाय जरी असला तरी त्यातून गरजा पूर्ण होतील का, हा व्यवसाय चालण्याची शाश्वती आहे का, असे बरेच प्रश्न असतात. म्हणून चांगले पैसे कमावणाऱ्या तरुणांना सुद्धा आज मुली द्यायला लवकर कुणी तयार होत नाही. लग्नाचं वाढलेलं वय धोकादायक की परिणामकारक? मागच्या दोन दशकांपासून तरुणांच्या लग्नाचं सरासरी वय वाढलेलं आपल्याला दिसेल. यासाठी आपल्या शारीरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या विचार करावा लागेल. आर्थिकदृष्ट्या स्थैर्य मिळाल्यावर काही तरुण लग्नास करण्यास प्राधान्य देतात, तर काही भविष्याचा विचार करून लवकर लग्न करण्यास प्राधान्य देतात. परंतु आर्थिकदृष्ट्या स्थैर्य न मिळवत लग्नाचा विचार करणारे तरुण सुद्धा आजकाल पाहायला मिळतात. उशिरा लग्न केलेल्यांना भविष्यात शारीरिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो असं डॉक्टरांचं मत आहे.
उशिरा लग्न केल्यानं प्रजनन क्षमता कमी होते अशी माहिती डॉक्टरांनी दिली. म्हणून लग्नाचं वाढतं वय कमी काही प्रमाणात आपल्या भविष्यावर परिणाम करू शकतं. त्याचबरोबर मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या करिअरसाठी जो वेळ लागतो त्या कालावधीत पालकांच्या वयांसाठी पार केलेली असते. त्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि शारीरिक अशा दोन्ही दृष्टिकोनातून विचार करून लग्न करण्याला आजकाल तरुणांनी प्राधान्य द्यायला हवं. मुलांचे लग्नाचे वाढत चाललेले वय, सरासरी वय, मानसिक आणि कौटुंबिक परिणाम. दोन दशकांपूर्वी ग्रामीण भागात किंवा शहरी भागात मुलांना लग्नासाठी सहजा मुली मिळत होत्या, परंतु वरील काही कारणांमुळे आता शिक्षित तरुणांना लग्नासाठी भटकावं लागतंय. काही तरुण लग्न होण्यासाठी तात्पुरतं पुण्यासारख्या शहरात येऊन काम करतात. या सगळ्या गोंधळात मुलांचं वय वाढत जातं. पूर्वी एकवीस ते बावीस व्या वर्षी मुलाचं लग्न व्हायचं, परंतु आता हेच लग्नाचं वय पस्तीस ते तीसच्या घरात जाऊन ठेपलंय. लग्नासाठी मुलगी मिळत नाही म्हणून तरुणांचं मानसिक खच्चीकरण होऊ लागलंय. परिणामी मुलांचे कुटुंबीय सुद्धा आज मानसिक गर्तेत अडकलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारच्या बातमींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.